आता उद्या शिवरात्री आहे, तर आपण काय काय कामं करणार आहे? कारण एकतर उपवास असतो आणि एवढी एनर्जी नसते आणि एवढी एक्साइटमेंट बी नसते की आपल्याला एवढी सगळी साफसफाई वगैरे करायची आहे. आणि नेमकं मग म्हणलं की चला आजच आपण मंदिराची साफसफाई एकदम मस्त, कारण शिवरात्री आहे म्हणल्यावर एवढं मोठा आपलं फेस्टिवल असतो महादेवाचा, तर म्हणलं की एकदम छान अशी साफसफाई आता जर आपण आठवड्यातून एकदा तर करतेच मी असं, पण म्हणलं की नाही आज करूया, कारण उद्या शिवरात्री आहे, सणाच्या दिवशी आपण नाही का करत. मग म्हणलं की नाही चला उद्या हे होऊन जाईल, खूपच जास्त हेक्टिक होऊन जातं, कारण केंद्रात वगैरे जायचं आहे, योगा डे पण महिला दिवस आहे, पण योगाचा प्लॅन केलेला आहे केंद्राकडून, त्याच्यामुळे म्हणलं की आदल्या दिवशीच आपण साफसफाई केलेली बरी. मग हे 7 तारखेचा हा व्लॉग आहे, म्हणलं की मंदिराची चांगली साफसफाई करून घेऊया. मग मंदिर वगैरे सरकवून जे हे केलेलं आहे मी पूर्ण असं एकदम प्रॉपर त्याची साफसफाई मी करून घेतलेली आहे. आणि म्हणजे की देव वगैरे घासावं लागणार आहे, कारण शिवरात्री आहे म्हणल्यावर देव वगैरे मस्त. तुम्ही काय पावडर यूज करता, भैया पावडर किंवा पितांबरी, मी तर पितांबरीच मी हे करते, पण त्याच्यामध्ये पण कसं क्लीन करायचं ते आपण बघूया. आणि वास्तुशास्त्रानुसार मी देवाची मांडणी, सर्वात महत्त्वाचा हा जो व्हिडिओ आहे त्याच्यामध्ये इम्पॉर्टंट आहे, कारण की ह्याच्यामध्ये मी वास्तुशास्त्रानुसार देवाची मांडणी केलेली आहे. आपल्याला माहिती आहे की वास्तुशास्त्रानुसार देव, जशी आपले वास्तू घराची वास्तू असते जसं, तर वास्तू एक वास्तुपुरुष आहे, नाक हात डोळे पाय जसं आपले मानवाचे असतात तसं घराचं पण असतो की ह्याच दिशेमध्ये किचन असायला पाहिजे, ह्याच दिशेमध्ये बेडरूम असायला पाहिजे, इकडं तोंड करून झोपायला पाहिजे, असं जसं असतं तसं मंदिराचंही सुद्धा वास्तू असतो. जसं आता ह्या सगळ्या गोष्टी आधी माहिती नव्हतं, पण आता जेव्हापासून मी केंद्रात चाललेली आहे तिकडे आपणाला मार्गदर्शन सांगितलं जातो किंवा बोलण्यातून ऐकतो, तसं तसं नॉलेज वाढत जातं. तर अध्यात्माचं तर आता माझ्या थोडंफार नॉलेज मला झालेलं आहे. तर मी पण म्हणले की नाही, जर असं असेल तर आपण पण वास्तुशास्त्रानुसार आपण आपली देवाची जी मांडणी आहे, तेव्हा मला कळालं की मंदिराचीही सुद्धा म्हणजे आपले जे देवघर असतो त्याचीसुद्धा वास्तू असतो. आणि तर म्हणले की नाही चला आपण करून घ्या. तसं भरपूर दिवस आधी मला माहिती होतं, पण तो एक असतो ना, नाही उद्या करू परवा करू असं थोडासा कंटाळा. मी म्हणले की नाही चला आज एक छानसा ब्लॉग पण होऊन जाईल. तर आता हे मी कळश मांडलेलं आहे, तसं आंब्याचं पानं वगैरे ठेवून त्याच्यामध्ये मांडलेला कळश अतिशय चांगला असतो, पण नेमकं आंब्याचे पाने मला भेटले नाही त्या दिवशी, म्हणून म्हणलं की ठीक आहे जाऊ द्या. मग देव वगैरे स्वच्छ घासून घेतलेलं आहे, मंदिरची एकदम छान अशी साफसफाई मी करून घेतली जसं तुम्ही बघितलेलं आहे. आणि देव पण पितांबरीने मस्त घासलेले आहे. आता हे बघा, हे माझ्याकडे उतरंडी ह्याला म्हणतो आपण. आता हे जे मी साफ करते ते उतरंडे आहे. तर माझे देव खूप चमकतात, हे मला पण वाटतो आणि दुसऱ्या सगळ्यांना पण वाटतो, कारण की आणि ते लवकर काळे पडत नाही, कारण की हे जे उतरंडे वगैरे असतात ते मी फक्त घासून घेते थोडंसं पावडर, म्हणजे जे पितांबरी पावडर, पितांबरीच मी वापरते, त्याची काही ॲडव्हर्टाईजमेंट करत नाही आहे, मी जे वापरते ते तुम्हाला सांगते जेन्युअनली.
तर पितांबरी पावडर थोडं लावून घेते आणि मस्तपैकी त्याला जास्त वेळ घासते. घासल्याने चमक निर्माण होतं आणि त्याच्यानंतर मग मी ते धुत नाही पाण्याने. पाण्याने धुतलं की मग त्याची चमक कमी होऊन जाते असं मला वाटतं. तर मी फक्त ते पुसून ठेवते, असं फक्त पुसायचं आणि ठेवायचं. आणि ह्याच्यामध्ये जे हे उतरंडे म्हणजे काय आहे की आपल्याला माहिती आहे की आधीचे लोक जे माठ असतात, आधी काय पितळ स्टील भांडे जेव्हा हे धातू नव्हते, मेटल वगैरे नव्हते तेव्हा भांडे, तेव्हा फक्त मातीचे जे भांडे असतात त्याच्यामध्ये स्टोअर करून ठेवायचे धान्य वगैरे. तर त्यांची असं समजूत होती एकावर एक माठामध्ये अन्नधान्य भरून ते आपल्या घरी ठेवायचे. तर तसंच ह्याची अशी समजूत आहे की घरी हे उतरंडे कमीत कमी, आता तर तो तो काळ नाही आहे, तसं आपण आता स्टीलचे आणि ह्याचे आपले डबे भरलेलेच असतात, कुरड्या पापडं धान्य वगैरे. तरी असं म्हणलं जातं की हे उतरंडे जे आहे ते भरून आपल्या देवाघरात ठेवावे, चांगलं असतं. तर ते उतरंडे आम्ही घेऊन आलेले आणि त्याच्यामध्ये तुम्ही एका उतरंडेमध्ये, आता माझी बहीण जी आहे एका उतरंडेमध्ये एक धान्य टाकते, म्हणजे तांदूळ गहू ज्वारी जे काही तुमच्या डाळी चोळी आहे ते सगळं तुम्ही एक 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 उतरंड्यामध्ये तुम्ही ठेवू शकता. पण मी तसं करत नाही, कारण हे उतरंडे थोडेसे स्लिपी आहेत. तो एक एकदा असं काय होतं की पटकन पडून जातात ते असं, त्याच्यामुळे मग ते पडले ना मग ते धान्य सगळं मिक्स होऊन जातं. त्याच्यामुळे मी सगळ्यामध्ये तांदूळच टाकते आणि पडता त्याच्यामुळे तांदूळ भरून पण टाकत नाही मी, म्हणजे जे सर्वात खालचं आहे त्याच्यामध्ये भरलेला असतो आणि त्याच्यानंतर मग थोडं थोडं त्याच्यामध्ये टाकलेलं आहे, असं जास्त पूर्ण भरून नाही टाकलेलं आहे, जेणेकरून की आपल्या घरामध्ये अन्नधान्याची बरकत राहणार आहे असं त्याचा अर्थ असतो. आणि करायला काय हरकत नाही, चांगल्या गोष्टी आपण शिकायला पाहिजे, करायला पाहिजे. तर आता ही जी वास्तुशास्त्रानुसार मी मांडणी केलेली आहे की जी पहिली पायरी आहे आपल्या कुळदैवतची आहे. हे बघा, मधोमध मी स्वामींना ठेवलेलं आहे, जे माझे आपले गुरु आहेत ते त्यांना ठेवलेलं आहे. आणि आधी तुळजापूरची देवी ठेवलेली आहे. दक्षिण दिशेमध्ये असं ठेवायचं की दक्षिण दिशापासून चालू करायचं आहे. दक्षिण दिशामध्ये आधी आपली कुलदेवी ठेवायचं आहे. कुलदेवीच्या उजव्या बाजूला आपल्या जे महाराज आहेत, गुरु आहेत, त्यांची मूर्ती ठेवायची आहे आणि महाराजांच्या उजव्या बाजूला आपले कुलदैवत ठेवलेलं आहे. तर आमचे कुलदैवत संगमेश्वर आहे, तर ते ठेवलेलं आहे त्यांच्या बाजूला, म्हणजे त्यांच्या बाजूला परत मी महाराजांना ठेवलेलं आहे, महाराजांच्या बाजूला आईला ठेवलेलं आहे. असं ही माझी मांडणी आहे. अशाच प्रकारे तुम्हालाही करायची आहे. परत एकदा तुम्ही व्यवस्थित बघून घ्या, जेणेकरून मला सांगायला कसं थोडंसं हे होऊन जाईल. दुसऱ्या पायरीवर मग गणपती आहे. गणपतीच्या उजव्या बाजूला श्रीकृष्ण बाळकृष्ण ठेवायचा आहे आणि बाळकृष्णाच्या उजव्या बाजूला आपल्याला अन्नपूर्णा मातेची मूर्ती ठेवायची आहे. तांदळामध्ये, गव्हामध्ये जसे आहे तांदळामध्ये तसं, पण माझ्याकडे अन्नपूर्णाची मूर्ती नाही म्हणून मी काय ठेवलेलं आहे, कवड्या ठेवलेले, जे पण लक्ष्मीचा एक स्वरूप असतो. आणि त्यांच्या उजव्या बाजूला आपल्याला ठेवायचं आहे शिवलिंग, जे की तुम्ही व्हिडिओमध्ये प्रॉपर बघू शकतो की त्यांच्या उजव्या बाजूला म्हणजे अन्नपूर्णाच्या उजव्या बाजूला आपण शिवलिंग मी ठेवलेलं आहे. तशी माझ्याकडे जी शिवलिंगच्या बाजूची मूर्ती आहे ती लक्ष्मीची मूर्ती आहे, पण ते खूप मोठी होऊन जाते मध्ये ठेवायला, म्हणून मी ती एका साईडला ठेवलेली आहे शिवलिंगच्या बाजूलाच असं. आणि आपले जे तिसरे नंबरची म्हणजे चौथ्या नंबरची पायरीवर तसं ठेवायचं आहे. दुसऱ्या नंबरची पायरीवर ना तेच आपण पहिल्या नंबरची पायरीवर कुलदेवचे मूर्त्या ठेवायचे सगळे, महाराजांची फोटो, कुलदेवींची मूर्ती, आणि दुसऱ्या पायरीवरती कुलदैवत कुलदेवी आणि महाराजांची मूर्ती, अशा प्रकारची हे करायचं आहे. पण माझ्याकडे ते नाही आहे म्हणून ती दुसरी पायरी मी खाऊन घेतलं. तर आता ह्याच्यानंतर आपल्याकडे श्रीयंत्र ठेवायचं आहे दक्षिणेकडेच, म्हणजे ते ईशान्य दिशेला ठेवायचं आहे आपलं श्रीयंत्र. त्याच्यानंतर आपलं जे कासव ठेवायचं आहे तो मंदिराच्या बाहेर असतो. कासव कधीही कोणत्याही मंदिरात गेलं तर तसं नंदीही बाहेर असतात, पण नंदी मी सर्वात खाली ठेवलेला आहे. श्रीयंत्र हे महालक्ष्मीचं आसन म्हणून समजलं जातं, म्हणून ते आईची जी फोटो आहे त्याच्या खालीच ठेवायचं आहे. ते त्याच्याच वर तुम्ही कमळगट्ट्याची माळ वगैरे ठेवू शकता आणि ठेवायचंच आहे. आणि दिवा जे आहे ते डाव्या बाजूला ठेवायचं आहे, उजव्या बाजूला पाणी ठेवायचं आहे. आणि जे महाराजांची मूर्ती आहे त्यांच्या उजव्या बाजूला, महाराजांची मूर्ती जी आहे त्यांच्या उजव्या बाजूला घंटा ठेवायचा आहे आणि दक्षिणेकडे शंख असं ठेवायचं आहे. दिवा हमेशा महाराजांच्या डाव्या साईडला ठेवायचं आहे, उजव्या बाजूला पाणी आणि घंटी ठेवायची आहे, जसं तुम्ही बघू शकता. आणि कासव मी बाहेर ठेवलेला आहे आणि सगळी माझी पूजा आता कंप्लीट झालेली आहे. आणि रांगोळीशिवाय तर पूजा कंप्लीट होत नाही, म्हणून मी एक छोटीशी जी लक्ष्मी पदम आहे ती माझी सर्वात फेवरेट आवडती रांगोळी आहे, दिसायला पण सुंदर असते आणि आई लक्ष्मीला ती अतिप्रिय रांगोळी आहे. तर अमावस्येला सगळ्या गोष्टीला तुम्ही हे करू शकता. आणि हे आहे पिरामिड, जे की आपलं वास्तुदोष काही राहील असेल तर तो पण सुद्धा दूर करणार आहे.